उत्तर आहे. ह्या झाल्या चार मुख्य दिशा. ह्या चार मुख्य दिशाबरोबर इतर चार उपदिशा असतात. त्या अशा की पूर्व आणि दक्षिण याच्यामध्ये जो कोपरा आहे तो आग्नेय दिशेचा आहे. या आग्नेय दिशेची देवता अधिपती आग्नेय आहे. त्यानंतर दक्षिण आणि पश्चिम यामध्ये जी कोपऱ्यात दिशा आहे ती नैऋत्य दिशा आहे. त्या दिशेची देवता निकृती आहे. त्यानंतर पश्चिम आणि उत्तर या दिशेकडे जर आपण आलो तर पश्चिम आणि उत्तर या दिशेच्या मध्ये वायव्य दिशा आहे. त्या वायव्य दिशाचे अधिपती वायुकुमार म्हणजे पवनदेव आहे. त्यानंतर आपल्याकडे पूर्व आणि उत्तर या दिशेच्या मध्ये एक दिशा आहे, उपदिशा, तिला आपण ईशान्य दिशा म्हणतो. ईशान्य ईशाची म्हणजे भगवान शंकराची दिशा आहे. ही झाली आपल्या दिशेची तोंडओळख. आता दिशा आपल्याला माहिती झाल्या. साधारणपणे आपण कुठल्याही गावामध्ये गेल्यानंतर आपल्याला दिशा ओळखण्याचा सगळ्यात अतिशय सोपा उपाय असा आहे की कोणत्याही गावात महादेवाचं मंदिर असतं आणि त्या मंदिराच्या ठिकाणी महादेवाची जे नि पिंडीचं निमुळतं टोक असतं ते उत्तरेकडं असतं. यावरून आपल्याला दिशा समजू शकते. ही थोडक्यात आपल्याला दिशेची ओळख झाली. यानंतर वास्तुशास्त्रामध्ये कोणत्या दिशेला काय असावं याला अतिशय महत्त्व आहे आणि ते जर चुकलं तर आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्यासंबंधी थोडक्यात माहिती अशी की पूर्व पूर्व ही दिशा आहे इंद्राची. पूर्वेला आपलं बैठक हॉल असावा. त्यानंतर पूर्व मध्यात आपली बाथरूम चालू शकते. पूर्वेला पूर्वेला ईशान्य कोपऱ्यात आपलं पोर्च असू शकतो. नंतर असू असावं वास्तुशास्त्राप्रमाणे. त्यानंतर ईशान्य कोपऱ्यात आपल्या बैठकीच्या खोलीत त्या ठिकाणी ईशान्य बाजूला देवघर असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण पूर्व आणि दक्षिण यामधील कोपरा आग्नेय, त्या आग्नेय दिशेकडे जर गेलो तर या दिशेची देवता आग्नेय आहे. या ठिकाणी काय असावं तर या ठिकाणी आपलं स्वयंपाकघर असावं. स्वयंपाक करताना गृहिणीचं तोंड हे पूर्वेकडे असलं पाहिजे, म्हणजे किचन ओटा आग्नेय कोपऱ्यात येतो. आग्नेय कोपऱ्यात किचन ओटा आणि गृहिणीचं तोंड जर पूर्वेकडे असेल तर किचन ओट्यामध्ये जे सिंक आहे, जे आपण युटेन्साईल पर्पजमध्ये धुणे भांडीसाठी वाप धुण्यासाठी वापरतो, ते ईशान्य कोपऱ्यात असावं. त्याला खेटूनच पाणी असावं. पाणी चुकूनही आग्नेय दिशेला असू नये, कारण आग्नेय कोपऱ्यात जर पाणी ठेवलं तर अग्नी आणि पाणी एकमेकाचे शत्रू आहेत आणि त्यांच्यात मतभेद होतात, तसेच तुमच्या कुटुंबात कुटुंबात मतभेद होतील, म्हणून त्या दिशेला असं महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतर आपण तिकडून दक्षिणेकडे सरकत चाललोय. दक्षिणेकडे सरकत असताना दक्षिण मध्य ही अतिशय महत्त्वाची दिशा आहे. ही यमाची म्हणजे राक्षसाची दिशा आहे. या ठिकाणी दक्षिण मध्याला आपल्याला संडास बाथरूम ठेवता येतं. वास्तुशास्त्राप्रमाणे या दिशेला आपण त्याचं नियोजन करू शकतो. त्यानंतर आपण दक्षिण आणि पश्चिम कोपऱ्यामध्ये नैऋत्य दिशेकडे जातोय. नैऋत्य दिशा नैऋत्य दिशा ही निकृती देवतेची आहे. ही नैऋत्येला मालकाचं शयनकक्ष म्हणजे बेडरूम असणं अत्यावश्यक आहे. नैऋत्य दिशेला चुकूनही खड्डा, पाण्याची टाकी, संडास, बाथरूम असू नये, कारण या ठिकाणी खड्डा पाणी जर असेल तर तुमच्या कुटुंबात कर्जबाजारी पण आजारपण याला सामोरं जावं लागतं. यामध्ये जर काही दोष असेल तर वास्तुशास्त्राप्रमाणे यावर उपाययोजना दिल्या जातात व त्या पद्धतीने उपाययोजना केल्यास त्या दिशेचे जे दोष आहेत ते कमी होतात. प्रामुख्याने या दिशेला नैऋत्येला बेड असावं म्हणजे मायना मुख्य मालकाचं शयनकक्ष या ठिकाणी असावं. त्यानंतर आपण पश्चिम मध्य पश्चिम दिशेला आलो. मध्य पश्चिम मध्यामध्ये आपण नैऋत्येला आपण नैऋत्य कोपऱ्यात उंच म्हणून त्या ठिकाणी जिना पण करू शकतो. त्यानंतर पश्चिम मध्यामध्ये आपण संडास बाथरूम पण वास्तुशास्त्राप्रमाणे ठेवू शकतो. त्यानंतर वायव्य बाजू आली. वायव्येला लहान मुलांचं अतिथींचं बेडरूम असावं किंवा वायव्येला संडास आणि बाथरूम वायव्य कोपऱ्यात घेतलं तरी चालतं. अशा पद्धतीने आपण वायव्य कोपऱ्यापर्यंत आलो. यानंतर आता आपण उत्तरेकडे आलो. उत्तरेकडं जे आपण आलो, उत्तर ही कुबेराची दिशा आहे. उत्तर दिशेला चुकूनही स्वयंपाकघर नसावं, कारण हे कुबेर कुबेर याचे स्थानाधिपती आहेत. त्यामुळे जर कुणाचं उत्तरेला किचन असेल आणि उत्तरेला स्वयंपाकाचं तोंड असेल तर तुमचा जेवणा खावण्यावर भरपूर खर्च होतो. त्यासाठी उत्तर दिशेला आपलं किचन असू नये, किचन ओटा असू नये. त्यानंतर प्रामुख्याने वायव्य दिशा, वायव्य दिशेला आपलं स्वयंपाकघर असू नये, कारण वायव्य दिशेला आणि वायव्य कोपऱ्यात जर आपलं स्वयंपाकघर आणि किचन ओटा असेल तर आपल्याकडे पाहुण्यांची वर्दळ भरपूर राहील. पाहुणे येतील, जेवून जातील, नंतर आपल्याला म्हणतील यांनी आम्हाला जेवू घातलं तर काय केलं. जो कोणी जर वायव्येला किचन असेल तर स्वयंपाक करणारा सतत व्यस्तच राहतो, म्हणजे त्याला स्वयंपाकच करावा लागतो. असा त्या दिशेचा दोष आहे. याप्रमाणे आपण या गोष्टी विचारात घेऊन आपल्या वास्तूची रचना करताना त्याप्रमाणे घराचा नकाशा आर्किटेक्ट इंजिनियर करून काढायचा असतो किंवा इतरत्र जर काढला तर वास्तुतज्ञाकडून तो तपासून घ्यायचा असतो. त्यानंतर ईशान्य दिशेला आपली अभ्यासिका, त्यानंतर हॉल, त्यानंतर या ठिकाणी पोर्चचं नियोजन वास्तुशास्त्राप्रमाणे असते. चुकून जर ईशान्य दिशेला बेडरूम गेली तर पती पत्नीमध्ये कलह होतात, त्यांच्यात कौटुंबिक वादविवाद होतात, एकमेकाचं पटत नाही, संततीमध्ये अडथळे निर्माण होतात. यासाठी ईशान्येला चुकूनही बेडरूम असू नये. तसेच ईशान्य कोपऱ्यात किचन पण असू नये. जर ईशान्येला किचन असेल तर तुमच्या घरामध्ये कुणाला आणि कुणाला मानसिक आजाराला सामोरं जावं लागतं, त्यानंतर आर्थिक नुकसानही होत असतं. अशा या बाबी आहेत. त्यासाठी वास्तुशास्त्र विभागातून आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं, उपाय सांगितले जातात. त्याप्रमाणे आपण वास्तुशास्त्र विभागाकडून हे उपाय करायचे असतात. याप्रमाणे इतंभूत आपल्याला थोडक्यात वास्तुशास्त्र कसं असावं ही माहिती दिली, ती सफिशियंट आहे. यानंतर थोड वेळ झालाय का? आता आपला वेळ झालेली आहे. यानंतर आपला दत्त जयंती जन्मोत्सव जे गुरुचरित्राचा चौथा अध्याय आपण वाचणार आहोत, तीन बालके झाले तिथपर्यंत ते आपले याज्ञिकी वाचन करतील. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करून थांबतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आपल्याला ते जन्माची फुलं दिलेली आहेत हातात, ते फुलं मंत्र पुष्पांजलीची नाही. तुम्ही म्हणता ना आरती झाल्यावर गोळा करून घेऊ, ते करून घेऊ.